हॅलो, हाय. ए, आपण त्या दिवशी बघा वारांची वेगवेगळी नावं बघितली होती की नाही? रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार यांना दुसरी नावं बघितली होती, बघितली होती की नाही? आयतवार, त्यानंतर बृहस्पतिवार वगैरे आहे की नाही? मग आता ते जे वार आहे ना, तर हे वार तुम्हाला किती समजले? कोणत्या वारानंतर कोणता वार येतो, कोणत्या वाराच्या पहिला कोणता वार येतो, दोन वारांच्या मध्ये कोणता वार येतो, ते आपण बघितले. आता ते किती समजले ते मला आता समजणार आहे की तुम्हाला ते किती समजले अंश, आहे की नाही? मग आता सार्थक इथे हे जे मी वाक्य लिहिले रिकाम्या जागा हे वाचणार आहे आणि त्या रिकाम्या जागेवरती कोणता वार येणार ते आपल्याला आर्यन सांगणार आहे. सुरुवात करूया. चल सार्थक, स्टार्ट.
आज बुधवार आहे. काल टिंबटिंब होता. आता आहे मंगळवार.
हा, काल कोणता वार होता?
मंगळवार.
चला लिहा, आर्यन लिही. बघा आर्यननी बरोबर उत्तर सांगितलंय. तुम्ही पण सांगा, काय वार होता काल?
मंगळवार.
मंगळवार. आज काय वार आहे?
बुधवार.
बुधवार. आता बघूया तो बरोबर लिहितोय का. सार्थक तो लिहितोय बेटा, लिहू दे त्याला. बरोबर लिहितोय आर्यन? Very good. चला पुढचा प्रश्न.
उद्या
उद्या
उद्या टिंबटिंब असेल.
आर्यन उत्तर सांगायचंय. उद्या काय असेल? मुलांकडे बघून सांग जोरात,
गुरुवार.
पूर्ण वाक्यात सांगायचं. उद्या
उद्या असेल गुरुवार.
Very good. चला लिहा. बघा छान लिहितो आर्यन. चला व्हेरी गुड. पुढचा प्रश्न.
गुरुवारचे नंतर.
मनाने शब्द घालतो का मध्ये? नीट वाच.
गुरुवारच्या नंतर.
कुठे चे दिसला तुला तिकडे?
गुरुवार नंतर टिंबटिंब येतो.
हम्म अरे सार्थक तू साईडला उभा राहा थोडा.
गुरु गुरुवार नंतर येतो शुक्रवार.
Very nice, well done, very good.
खूप छान, व्हेरी गुड. पुढे.
रविवारच्या अगोदर टिंबटिंब येतो. रविवार र रविवार चे नंतर येतो.
नंतर विचारलंय का बेटा? हम्म. काय विचारलंय, अगोदर की नंतर?
अगोदर.
हां, मग काय येतं रविवारच्या अगोदर?
शनिवार.
Very nice, well done, खूप छान, व्हेरी गुड आर्यन.
वार शनिवार. शी
पवित्रा, पवित्राला पण मी लिहायला सांगणार आहे आता. बघा किती छान लिहितोय बघा आर्यन, अक्षर पण सुंदर आहे त्याचं. व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न.
रविवार आणि मंगळवार यांच्यामध्ये टिंबटिंब येतो. रविवार आणि मंगळवार ये यांचे
बरोबर बोलतोय. यांच्यामध्ये
यांच्यामध्ये
कोणता वार येतो रविवार आणि मंगळवारच्या मध्ये?
सोमवार.
व्हेरी गुड. चला लिहा. सार्थक तू साईडला हो ना, आम्हाला बघू दे कसं लिहितोय. व्हेरी नाईस, खूपच सुंदर. चला पुढचा प्रश्न.
आठवड्याचे वार दिवस टिंबटिंब आहेत. आठवड्याचे वार दिवस
वार म्हणजेच दिवस, दोन्ही पण एकच आहे. मी तुम्हाला समजावं वार आणि दिवस एकच म्हणून तसं लिहिलेलं आहे. हा,
आहेत सात.
किती? Very nice. किती वार दिवस आहेत असतात आठवड्यामध्ये?
सात.
सात. लिहा. व्हेरी नाईस, वेल डन, खूप छान. चला दोघांसाठी पण एकदा फॅन्टास्टिक टाळी झाली पाहिजे. Fantastic, fantastic. Butterfly, butterfly. Very good, nice, well done, keep it up. चला नेक्स्ट जोडी. चला पुढची जोडी आता.